पंचायत समिती पेणची आमसभा अनेक विषयांनी गाजली आहे. खासदार व आमदार यांनी जोरदार बॅटिंग करत अधिकारी वर्गाला धारेवर धरत नागरिकांच्या प्रश्नांवर समाधानकारक उत्तरे देत तोडगे काढत त्यांच्या प्रश्नांचं निराकरण करण्याचं आश्वासन देत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे. पंचायत राज समितीच्या शिफारसीनुसार पंचायत समितीच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व खासदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत आगरी समाज मंच सभागृहामध्ये ही आमसभा संपन्न झाली आहे. आणि यावेळेस त्यांच्यासह प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, नव्याने नियुक्त झालेल्या गटविकास अधिकारी सोनल सूर्यवंशी, जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी वर्ग तसंच सामाजिक आणि राजकीय व इतर क्षेत्रातील कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सात आठ वर्षानंतर पेणची आमसभा झाल्याने नागरिकांकडून प्रश्नांचा भडीमार करण्यात आला होता. पेण तालुक्यातील पाचवीला पुजलेला पाणी प्रश्न, जीवन प्राधिकरण गेलं पाईपलाईन, मुंबई गोवा महामार्गाचं रखडलेलं काम, भ्रष्टाचारात बुडालेली पेण अर्बन बँक तसंच पेण शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, घरकुल योजना, वीज वितरण कंपनीबाबतची नाराजगी, बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, चुकीच्या उपचाराने मृत्युमुखी पडलेल्या खुशबू या आदिवासी मुलीचा प्रश्न, तसंच पूर्वी विभागातील व तरणखोप येथील गावठाण प्रश्न, दादर खार बंदिस्तीचा प्रश्न, ड्रोन सर्वे, गणपती कारखानदारांचा पीओपी संदर्भातील प्रश्न, M M R D A, Reliance M I D C, उपजिल्हा रुग्णालयातील प्रश्न, तसंच पेण नगर परिषदेचे विविध प्रश्न, हॉटेल सौभाग्य इंच्या टॅक्सचा विषय, जे एस डब्ल्यू स्टील कंपनीचे विविध प्रश्न असे इतर प्रकल्पांमुळे प्रकल्पग्रस्तांवर होणारा अन्याय या सगळ्या प्रश्नांनी ही आमसभा गाजली आहे. आणि बारा वाजता सुरू झालेली आमसभा संध्याकाळी साडेचार वाजेपर्यंत विविध प्रश्नोत्तरांनी गाजली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.